नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण होतात आपलं यूट्यूब चॅनल laturpropertyadda. आज आपल्याकडे आदर्श कॉलनी कम्युनिटी हॉलच्या पाठीमागच्या बाजूला पशुपतीनाथ नगर गल्ली नंबर 3मध्ये 1500 स्क्वेअर फूटचा खुला प्लॉट विक्रीसाठी आला आहे. ज्यांना कोणाला पाहायचं असेल त्यांनी नक्की संपर्क करा. ऑफिसला रजिस्ट्रेशन करा. 200 रुपये रजिस्ट्रेशन फीस आहे आणि आधार कार्ड झेरॉक्स कॉपी, पासपोर्ट साईजच्या 2 फोटो तुम्हाला त्या ठिकाणी लागणार आहेत. ऑफिस आहे शिवाजी महाराज चौकामध्ये, दैनिक सकाळ पेपरच्या बाजूला विश्व टॉवर्सकडे जाताना राईट साईडला laturpropertyadda नावाने ऑफिस आहे, त्या ठिकाणी तुम्ही व्हिजिट करू शकता. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल laturpropertyadda. या ठिकाणी बघू शकते आदर्श कॉलनी मेन औसा रोड आहे. औसा रोडपासून आपल्याला आदर्श कॉलनीच्या गेटमध्ये आता आतमध्ये जाणार आहोत. या लोकेशनपासून अगदी VIP location आहे. 1500 स्क्वेअर फूटची जागा पूर्व दिशेची आपल्याकडे विक्रीसाठी आलेली आहे. ज्यांना कुणाला खरेदी करायचं असेल तर नक्की संपर्क करा. खूप सुंदर लोकेशन आहे. वन गेट कॉलनी आहे. पशुपतीनाथ नगर गल्ली नंबर 3मध्ये हे जागा आपल्याकडे विक्रीसाठी आलेली आहे. समोरील बाजूला बघू शकता तुम्ही. या ठिकाणी आदर्श कॉलनी कम्युनिटी हॉल आहे. या ठिकाणी गार्डन आहे. औसा रोडचं लोकेशन आहे. ज्यांना कुणाला चांगल्या लोकेशनमध्ये प्लॉट पाहिजे त्यांच्यासाठी खूप चांगली संधी आहे. समोरील बाजूला बघू शकता, संपूर्ण आपण प्लॉटच्या आजूबाजूचं लोकेशन तुम्हाला दाखवलं आहे. ज्यांना खरेदी करायचं असेल त्यांना आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. एक पासपोर्ट साईजच्या 2 फोटो तुम्हाला त्या ठिकाणी लागणार आहेत आणि आधार कार्डची झेरॉक्स कॉपी. 200 रुपये आपली रजिस्ट्रेशन फीस असते, 2% आपलं कमिशन असतं. ज्यांना खरेदी करायचं असेल त्यांनी लवकरात लवकर संपर्क करा. या ठिकाणी पशुपतीनाथ नगर गल्ली नंबर 3मध्ये आपल्याकडे हा पूर्व दिशेचा खुला प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. ट्युशन एरिया अगदी जवळ आहे. जुना मेन औसा रोड अगदी जवळ आहे. खूप चांगल्या लोकेशनमध्ये आहे. लवकरात लवकर संपर्क करा जेणेकरून तुम्हाला हे प्रॉपर्टी खरेदी करता येऊ शकते. समोरील बाजूला बघू शकते, हा खुला प्लॉट आपल्याकडे विक्रीसाठी आलेला आहे. 30 बाय 50 आहे. 1500 स्क्वेअर फूटचा प्लॉट आहे आणि पूर्व दिशा आहे, त्यामुळे लवकरात लवकर संपर्क करा, कारण पूर्व दिशेचा प्लॉट सहसा उपलब्ध होत नाही. समोरील बाजूला सिमेंट रोड बघू शकते. नक्की संपर्क करा. धन्यवाद.